नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा मंडळी, इकडे आता कोकणात पेरणी करून दहा बारा दिवस झालेले आहेत आणि आता रोप रुजून इलेला आहे बघा पाठीमागे. आता इकडे या रोपाका कशी खता देतात ह्यो भाग मी तुमका या व्हिडिओत पूर्ण दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा आमचं उंबळाट मैदान आणि आता इकडे पेरणी करून सात ते आठ दिवस झालेले आहेत आणि रोप आता रुजून इलेला इकडे. आणि आता लोक इकडे खता मारतात दाडिंका. आमच्याकडे इकडे दाड म्हणतात, काय काय जणांना रोप म्हणतात. इकडे खत मारतात, तुमका भाग दाखवतोय मी इकडे. हे बघा आमचं उंबळाट मैदान. पर इकडे खेळो केलेलंच आता घोटियेनी पावसात गेलेलो. खता मारूक जोरात सुरुवात झालेली आहे. आता हा रोप रुजून येलेला बारीक बारीक असं. हे बघा हो नाचणं पेरलेलो आणि इकडे दाड पेरलेली. हे भात पेरलेला असता त्या काय आम्ही इकडे दाड म्हणतो, काय काय जण रोप म्हणतात. इकडे भेंड्याची लागवड पण केलेली आहे मेरेन. हे बघा कशी लागवड केलेली आहे बघा. थोड्या दिवसांत तुमका हे भेंडे दाखवणार ते मी धरल्यानंतर. असे मेरेन घातलेले आहेत भेंडे. आणि हो शेतकरी आमचो रंजन गुरव म्हणून खत मारता आता रोपांका. हे बघा कसं खत मारतात बघा. अशी प्रत्येक भागात असं खता मारूची लागतात. मग दाड चांगली लावण्यासाठी चांगली येतात इकडे, रोप चांगला येतात अजून. प्रत्येक शेतकरी आपापल्या भागात अशी खता मारणार. हे आमचं उंबळाट मैदान आहे. इकडे पूर्वी खेळते तिकडे क्रिकेटचे मॅची बिची भरतात इकडे या मैदानावर. आता बंद झालं, आता दिवाळीपर्यंत इकडे बंद राहणार. आता त्यांनी तिकडे घोटियाचो खेळ काढलेलो हा. ते बघा आता घोटियांचो खेळ इलेलो आहे तिकडे. तुमका दाखवते त्यांचे घोटिये थोड्या टायमात. आता इकडे खत मारतात जोर. आता आता पाऊस गेलेलो. हे बघा आमचं कोकणातला निसर्ग बघा कसा आता पूर्ण हिरवगार आहे इकडे. बघा एकदम हिरवगार असा रोप इलेला इकडे. आता प्रत्येक शेतकऱ्याने आपापल्या भागात आपला जेवढी डाळ हा रोप हवा तेवढा पेरलेला. आणि आता तयारी ब- वाट बघतो तिकडे लावण्याची, अजून रोप तयार व्हायचा त्याच्यासाठी इकडे खता मारतोच जोरात. हे आमचो विलासवारी भाग आहे इकडे.
खता जोरात मारतात. आता लावणीची तयारी थोड्याच दिवसात होणार इकडे, आठ दिवसात. तर माणसा प्रत्येकजण आपापल्या भागात आपापली खता मारतात इकडे. रोप वाढण्यासाठी ही खता मारूची लागतात. आता खत पण महाग झालेला हो, पंधरा सोळाशे रुपये पिशवी झाली आहे. शेती परवडत नाही. तरी शेतकऱ्यांनी शेतीही टाकलेली नाही. बघा किती शेती आहे तिकडे. ही पूर्ण अशी पेरणी केलेली आहे इकडे या भागात. हे प्रत्येक भांगे असे भरलेले तिकडे रोपान. हे बघा आमचं उंबळट भाग आहे म्हणून म्हणतो ते का, असं पूर्ण भाग आहे इकडे. हे बघा खत कसा मारता आता बघा, उभे घाय मारता. एक बालडी या एका भांग्याक लागता एवढी. हे बघा असा खत पेरणी करतं ते बघा, असं पेरतात रोपांसाठी. किती खत घन मारला ना आता बघा, आणि अशी काळी कुळकुळीत दाढ होणार ती मग. आणि मग ते आठ ते पंधरा दिवसात ही ब रोप तयार होता पूर्ण. आणि मग हे लावणीसाठी तयार होणार, ही लावणी लावणार पूर्ण. हे बघा शेताच्या बाजू कसं काय ना काय असे रोप लावलेलं आहेत. काय गो लावलेलं आहे का?
चिबुडो.
चिबूड लावलं.
होय तर.
हे बघा असं चिबूड लावलं आणि तुमका धरल्यानंतर दाखवणार, तर माती घालतं आणि खत. हे बघा आणखी काय काय लावलं तू? भेंडे भेंडे लावलंस की काय?
हो, भेंडे लावले.
हे बघा इकडे भेंडे लावला नत.
बाजूने तोरी घातले.
या बा तोरी पण घातलं.
होय तर.
हो, तोरीचे आमटी उसळ बिसळ चांगली होता ना, एकदम सुरसुरीत, मस्त सुरसुरीत होता उसळ.
मस्त सुरसुरीत एकदम.
मग यावर्षी सड्या बिड्यावर काय लावणी बिनी हाकी का?
काय नाही, काय नाही, फक्त मळ्यातच.
फक्त माळ माळ्यात लावणी केला. ही माळ्याची दाडा.
होय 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 होय.
आणि आता काय खत मारलास?
होय, खत मारला आता.
ह्या खत मारूसाठी काय स्पेशल माणूस आणलेला?
होय होय.
होय भारी ह्या खत मारणार मग. आमच्याकडे पण बोलू का त्या का?
होय तर बोलवा.
होय. हे बघा हे असे घोटियाने खेळतो तिकडे. हे रिंगाण केलेलं आहे इकडे आणि हे असे घोटी आहेत. हे बघा बघा ह्यो आमचं सार्थक पण वावळीवरनं खेळो केलेलो. बघा आता आता कसो नेम लावीत तो बघा. हो, सार्थक भारी ऐकला नेम लावण्यात. आता ही दाखला ना. आणि हे बघा हे घोटी आहेत, यांका आता तो नेम लावणार, पण तो नेम फसलेलो. आता पुढचो खेळाडू येणार तिकडे. आता ह्यो आमचो गौरव हो बघा, इत काढता पण चोरता पण नाही तो. हे बघा पण जराशी लागली आहे का. हे बघा आता खेळासाठी परत चालले इकडे. त्यांची इकडे सीमा तिकडे आखलेली आहे. हे बघा हे असे घोटी टाकतो तिकडे. हे बघा आता रिंगणात इलो घोटी टाकला तेव्हा असो खेळ चाललेलो. आता क्रिकेट थांबला ना तेव्हा ह्यो घोटीचा खेळ काढलेलो. हे अजून तीन बेडू राहिलेले आहेत.
आता गौऱ्याचे नियम बघूया. परत मारता गौरव, काढला न गोटी एक. असं यांचं गेम असतं.
मग तो एक गेलो तो एक
थोड्या दिवसांनी काय काय गेम आणतील तो काय पत्त्या लागणार नाही हा. आमचो रे ईद बेटा भारी नियम असतं त्याची. बघा आता गोटी कशी मारीत तो. हा काढला न पण तो स्वतःच राहिलेलो रिंगण. आता
तोच राहिलो. कोण येऊ? हा मग तू.
आता संध्याकाळ झालेली आहे आणि लोक आता इकडे खता मारू केलेली आहे. तिकडे प्रत्येकजण आपापल्या भागात खता मारतात, कोण बालडे आणता, कोण पिशवी आणता. आता खत मारल्याशिवाय रोप असा तयार होत नाही, त्याच्यासाठी धावपळ चालू आहे यांची. हे बघा, ही खताची बालडी घेऊन येली आणि तिकडे वाट बघता ती खत मारणारी आहे त्यांची. ती खत मारणार भारी आहे, तिका ऑर्डरी असतात मोठे मोठे. काय विलास? हां, तिका ऑर्डरी असतात मोठे मोठे खताचे. बघा खत कशी मारता ती बघा, उभे खाय मारीत जाणार. कारण टेक्निकल चांगला खत मारूचा, त्याच्यामुळं तिका बोलवूनही असतात मागणी. हे बघा खत कसं मारता ते बघा. हे आता दुसऱ्या भंग्यात खत मारू केलेली आहे इकडे. आज हिची जोडी जरी मंगल नाही आलेली आहे, त्याच्यामुळं एका इकडे आमंत्रण केला ना खत मारूसाठी, संजय मोंडे म्हणून.
संजना मोंडे.
हे वर्षा कशी खता बिता लोकांची मारून देता, काय करणार.
हम्म.
काय काय सगळ्याच लोकांका जजमेंट येत नाही खत किती पेरूक होता, त्याच्यासाठी एका जजमेंट चांगली आहे, त्यामुळं खत मारता ते. प्रत्येकजण असा आपापल्या भागात असं खता मारतात आणि खत मारल्यानंतर रोप चांगला तयार होता.
तुम्ही मार तुम्ही मारला.
आम्ही मारला पण तर सकाळी पाऊस होतो ना जरा.
हा हा
हां, आता पोरांचा खेळचा बंद झालेला, तेव्हा आता घोटीचा खेळ काढला नाही हा.
हा. तो पण देवा गोटीचा खेळ पण.
तो पण देतोय तो आता घोटीचा खेळ घेतलेला त्यांचो.
होय.
हो हो देवतो त्यांचो खेळ आता.
देवा देवा.
मग बघतो ती एखादी रोप लावणी लावून होता ती खेळो का क्रिकेटने.
हा
दुसरा आता घोटीने खेळतो शाळेत नाही इलत, आता घोटीने खेळतात.
हा.
हे बघा असं पूर्ण भांग्या खत मारून झालेला इकडे. अशी प्रत्येक शेतकरी आपापल्या भागात अशी खता मारतात रोप चांगलं वाढण्यासाठी.
तुम्ही काय?
ही चालली आपल्या शेतात खत मारण्यासाठी. तुमका दाखवते कशी खता बिता मारतात, कशी बेनावड करतात. ह्या भागात मी दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओ ती पेरणीच्या टायमाक होती, पण आता ती मुंबईत गेल्यामुळे उसरा नेलेली आहे आणि आता ती आपल्या शेतात चाललेली आहे इकडे खत मारू. हे बघा आता खत मारूक सुरुवात झालेली आहे. प्रत्येकजण आपापल्या भागात अशी खता मारतात. रोप चांगलं होण्यासाठी खता मारूची लागतात. या युरिया खत असतात. प्रत्येकजण आपापल्या इकडे रोपांका इकडे शेतीत मारणार. बघा असा प्रत्येकजण भागात आपापल्या पेरतात खता, रोप चांगला येतात रुजून. मग आणि खत मारल्याशिवाय चांगली दाढ पण होत नाही. काय काय जणांना रोप म्हणतात, आमच्याकडे एका दाढ म्हणतात. हे बघा असा खत पेरला जात आहे बघा भा भांग्याचा. हुशार आहे एकदम, टेक्निकल आहे एकदम हुशार आहे. खताबिता मारणार, एका लाईनीत मारीत जाणार अगदी. एका मागणी असतात खतबीत मारूची, कोणाची ऑर्डर असली तर जातात ती खतबीत मारू का जोरात. तर जरा पाऊस गेलो, पाऊस गेल्यावर नंतर अशी खता मारूची लागतात. पावसात ना मारीत नाही खत. खत मारल्यामुळे रोपाची वाढ चांगली पद्धतीत होता, त्याच्यासाठी या खत देवता लागतात जमिनीत. मग आता दुसऱ्या सर्व्यात इलेली आहे इकडे. इकडे काय काय जण सर्व म्हणतात, काय काय जण भांगो म्हणतात. अशी मध्ये मध्ये दगडी पण होत. नांगरण्याक लई त्रास होता अशी दगडी असली की भांग भांग्यातनं. यंदा भाजीपालो केलं की नाही?
हा केलेलो.
मग काय काय यंदा पेरलं? भेंडे भेंडे लावलं की नाही?
होय होय.
हे बघा भेंडे भेंडे लावलेलं तसे कडणी काय बघा. यंदा दोडकी तो काकडी बिकडी घातलं की नाही?
होत घातलेली, आता बघूया.
घात घातलेली आहेत ना?
होय.
होती होती खत बीत जरा मजबूत मार. तिकडे कोंबडी पण खातात बघ तिकडे, गोटे निवडतात तिकडे वरच्या भांग्यात होते बघा. असा प्रत्येक शेतकऱ्याचा का काम चाललेला असता प्रत्येक शेतात. बघा शेतात इकडे मांजर पण फिरता इकडे, बघता हुंदीर बिंदीर होत काय ते हुंदरासाठी फिरता. आता आता ते तुमचा राखणदार नाही ना ह्या मांजरुवा? होय बारकी नाही राखणदार नाही ना मांजरुवा या?
होय. ताट राखता आमची.
दाट राखता ते वाटता तिकडं कुत्रो पण हा तिकडं येता. हा बरा आपला हुंदीर बिंदीर येतात ना हो, हे रोप खातं त्याच्यासाठी मांजरा पण हे बघा घराच्या भोवतीने येत ते अशी फिरत असतात हुंदरांसाठी. आज सकाळी पाऊस होतो भरपूर, आता बघूया संध्याकाळी येऊ को या खत मा खत मारल्यावर.
हो. आधी जरा ये म्हणलं आता नाही आहे ना, जरा लागू पण हवा ना आता.
हम्म खत लागणार, पाऊस येणार संध्याकाळी. काळोख धरून ना एकदम मळप धरलेली आहे इकडे.
बस झालं. हे बघा, हे खत मारून नेलेलं दीपक कदम आणि आमचो श्यामा मुंडो. हे खयच्या भागात दिलास मारून?
किती उंबलटा.
तो उंबरटात गेलेलं, बालडी भरून खत नेलं होतं.
हो.
आता खत मारून झालेला तुमचा. आता दोघजण खत मारून नेलेलं होत आणि आता ते घरी चालले होत.
आंघोळीसाठी.
आंघोळ करू का आता. असं प्रत्येक शेतकरी आपापल्या भागात जाऊन खत मारतात रोप चांगला होण्यासाठी. शेतीची जास्त काळजी घेतात व शेतकरी. काय काय ना रोप चांगला होऊ हवा ना, तर लावणेक तर चांगला येता रोप. हे बघा, प्रत्येकजण आपापल्या भागात खता कशी मारतात ती बघा. हे रोप वाढण्यासाठी अशी खता मारूची लागतात. केला असा रुजना हा खत मारल्यावर एकदम चांगला होता लावण्यासाठी, त्याच्यासाठी खत मारूचा लागतं. तिकडे भेंड्याची पण लागवड केलेली आहे. बघा भेंडे भेंडे तिकडं. ते भेंडेनंतर तुमका धरल्यानंतर दाखवणारच आहे या व्हिडिओचा. हे बघा कशी लागवड केलेली आहे बघा लाईनीत. त्यांकाही खत मारला जाता. पोर तिकडे खेळतात, गोटीचा खेळ चालू आहे तिकडे. त्यांका त्या मैदानावर खेळूक नाही भेटत म्हणून तिकडे खेळ खेळतात गोटीने. आता जरा पाऊस गेलेलो आहे त्याच्यामुळे खता मारतात. पावसात जास्त खत मारीत नाही कारण वाहून जाता खत. सुका असला की असा खत मारूचा लागता. आता पाऊस धरलेलो आहे, ढग बघा एकदम पूर्ण असे हे झालेले आहेत. पाऊस येणार आता थोड्या टायमात. हे बघा आपलं कोकणातलं निसर्ग बघा कसो आहे तो. इकडे कलमाची झाडं आहेत, हापूस आंबे आहे बघा. हे हापूस आंबे लागतात त्या कलमावर. खत मारण्याचं काम जोरात चालू आहे इकडे. हे आमचे निशान बाने गाडी घेऊन येतात. हे बघा, हे आमचे निशान बाने हा रेशन व्यापारी म्हणून हे रेशनवर असतात. हे बघा, हे बघा गोरवा इकडे हे रोप खातील म्हणून अशी वय केली असता, वय करतो ती बघा. म्हणजे गोरवा खाणार नाही त्याच्यासाठी ही वय केलेली आहे. आता रोप रुजवून इलेला भांग्याचा अशी वय करून ठेवतात काय काय शेतकरी. बघा रस्त्यानजीक रोपा म्हणून त्याच्यासाठी वय केली जातात.
हे बघा रोप इकडे पेरलेला आहे भांग्यातनं आणि ही कोंबडी अशी मग इसकरतात तो रोप काय ना काय असा भातबीत असता, दाणे असतात ते खातं या भांग्यात असं आहे बघा. हे रोप पेरलेला आणि इकडे कोंबडी होती बघा, ही गावठी कोंबडी आहेत.
गावरान कोंबडी, गावरान.
हां हे बघा. आणि हे अशी मग हे काय ना काय इसकटतात, काय ना काय कीड मुंग खातात हे बघा पावसाळ्यात. आता हटळे खातात सोलून वाटतं, हटळे काय ते धवळतात फणसाचे ते बघा. ही अशी कोंबडी ती बघा इकडे. हे बघा इकडे भांग्याचा असा रोप पेरलेला. ह्यो आमचो मेस्त्री हो बघा संजू बाने म्हणून. अरे संजू हिला कसून तू?
अरे त्या पड्याचं जरा खत मारलंय आणि थोडंसं जरा त्या सुधीर आंबेडकरचा अं, पाणी बाहेर बाहेर जात होता नाही ना घराचा, तर जरा म्हटलं बाहेर काढून दिलंय मी चळी बिरी मारून.
हां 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 घरात हा. हां आणि टेप बीप खंय नेलं होतं?
ते थंयच सुधीराचे थंय.
सुधराचे थंय.
हां, आतला बाहेर आत नाही नाही आत शेताची दिलंय, पण आतल्या बाहेरलं पाणी मापताना ना म- होल खंय मारायचो काय करायचा त्याच्यासाठी मला टेप हवी साठलेला त्यानं भर भराव कमी टाकला ना त्याच्यामुळं.
म्हणजे काय मापा बिपा दिलं की वरची छताची? हां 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 म्हणजे आतमध्ये गाल्यातनं पाणी साठलेला. आता तू हां म्हणजे दोन्ही कामं केलंस तू.
हां, मी दोन्ही कामं.
मग काय सवाई दिला नाही की नाही?
नाही दिला नाही, कायच नाही.
कायच नाही. ए मग काय काम करून उपयोग?
अरे शेवटी मिस्त्री मी, तुमका विचारणार नाही, तुमका विचारणार नाही इतरांका, माकाच मिस्त्रीकच विचारणार ना.
हां मेस्त्रीमधल्यान तू घेस नसशील हातीचा. हां हां बरोबर, त्याच्यासाठी तू हातीत घेस नाही.
नाही, मी घेत नाही.
धन्यवाद. झाडा लियाचा चिकविणीचा झाड आहे इकडे. आणि ही काजू हा सात नंबर वेंगुर्ला म्हणून, ही धरता चांगली काजू. आणि इकडे तुमका भाजी दाखवते, पालेभाजी म्हणून पेरलेली आहे इकडे. आता ही पालेभाजीसाठी हे बघा असा कंपाऊंड केलेला, कारण गोरवा जाऊ नये, मांजरा जाऊ नये त्याच्यासाठी कंपाऊंड केलेला. आणि ही अशी पालेभाजी पेरलेली आहे पूर्ण, एका फड म्हणतो आम्ही गावी असो. बघा किती पालेभाजी, मुळा भाजी आहे, भेंडेत लावलेली, दोडकी आहेत, पडवळी आहेत. हे तुमका तयार झाली की दाखवणार या व्हिडिओत. हे बघा हे अशा रोप आता रुजून नेलेला, आता एका खत मारणार थोड्या दिवसात.